हा, म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की बाबा आमच्या मुलीने समजा केस घातली, त्या पण मागे होऊन दे, तू पण काय ते मागे, तर तिने.
ही आता नवीन पद्धतीने मस्ती सुरू झालेली आहे. हे सगळ्या काही गोष्टी सहन करण्याचं काही कारण नाही आहे, कारण एवढे वर्षानुवर्ष आम्ही इथे राहतो, ही कधीच इथे मस्ती झालेली नाही आहे. माझं म्हणणं आहे की ह्या गोष्टी तुम्ही त्याला स्ट्रिक्टली सांगा, नाहीतर त्याला बोलतो तू येऊ नकोस ना. असं आहे की काही शाळेतली आमचे मुलं जेव्हा ट्रिपवर गेलेले तेव्हा त्यांच्यातला असलेला हा व्यक्ती, त्यांनी ते काय त्यांच्या अंताक्षरीचं काहीतरी खेळ चालू होता आणि त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जेव्हा जय श्रीराम असं गाणं म्हणायला सुरू झालं तेव्हा ह्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जय श्रीराम म्हणू नका. आणि त्याच्यानंतर त्यांनी पनवेलमध्येच बस थांबवून पनवेल या ठिकाणी त्यांनी 60-70 मुलांना त्याच्या समाजाच्या मुलांना बोलवलं आणि या मुलांवर वेगळ्या पद्धतीने तो बोलायला लागला, धमक्या द्यायला लागला. तर या सगळ्या गोष्टी आता इथे आल्यावर त्याची भाषा बदललेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मला जबरदस्ती जय श्रीराम म्हणायला लावलेलं आहे. मुळामध्ये तो वरवड्याचा असला तरी पण इथला मुस्लिम समाजाचा तो नाही आहे, तो राहणारा चेंबूरचा आहे. आणि म्हणून त्याचा काय इंटेन्शननी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याला का आक्षेप जय श्रीराम म्हणावं वाटतंय? कारण का इकडचा असलेला आमचा मुसलमान समाज हा अतिशय शांतिप्रिय आहे. तो आत्ताच 22 तारखेच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांनी गालबोट लावलं नाही. म्हणजे नेमकं इथे काय उद्दिष्टाने तो आलेला आहे आणि तो कोणाला त्यांनी त्या 60-70 लोकांना कशाला बोलवलं, या सगळ्याची सखोल चौकशी आता पोलीस करणार आहेत. मला आश्वासन त्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. मुळामध्ये ही जी काही वृत्ती आहे, काही महिन्या अगोदर आपल्याला आठवत असेल की पाकिस्तानचं स्टेटस ठेवणारे पण एक मुलगी इथेच आमच्या कलमठ वरवड्याकडे इथेच आणि त्याच्यावरती चौकशीही झाली, मग ते लिंक सगळे पाकिस्तानचे सापडले. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता सखोल चौपास करायलाच पाहिजे, कारण का वारंवार अगर 3-3 4-4 महिन्यानंतर हे असे जिहादी विचाराचे लोक अगर इथे येऊन आमच्या जिल्ह्याचं वातावरण अगर खराब करत असतील तर त्याबद्दल आता कठोर भूमिका आम्ही आमचं सरकार घेणारच. चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल मी अजून तुम्हाला माहिती देऊ शकतो.
सर, बघितलं तर 10 ते 12 खरं म्हणजे ते याच्यामध्ये कुठलाही विद्यार्थी नव्हता, सर्व विद्यार्थी नव्हत्या, कॉलेजच्या मुली होत्या आणि त्यांच्यावरती तसं घडलं की पनवेलमध्ये स्टेशनला उतरल्यानंतर जवळपास मुस्लिम धर्मियांचे 60 ते 70 मुलं आणून त्यांच्यावरती दबाव आणला गेला आणि त्यांच्याविरोधात ही केस दाखल केली गेली धार्मिक तेढ निर्माण केल्यासंदर्भातली. आपण आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली सर?
नाही, त्यांनी मी सगळी माहिती अधिकाऱ्यांनीही मला सांगितलं. म्हणजे ही सगळी जी काय तो मस्ती करत होता त्याच्या मागचा त्याचा हेतू काय हे मला समजून घ्यायचं आहे, हे मला माहिती काढायचं आहे. म्हणून थोडं जरा पोलिसांनी माझ्याकडे वेळ मागितलेला आहे, कारण का ही केस जशी दिसते तशी सोपी नाही आहे. तो कोणाच्या संपर्कात होता, कशाला तो त्यांनी त्या 60-70 मुलांना बोलवलं, ती 60-70 मुलं कोण आहेत, हे सगळी माहिती आता पोलीस चौकशीमध्ये बाहेर काढतील आणि त्याच्यानंतर पुढची ॲक्शन घेण्यासाठी आमचं लक्ष त्याच्यावर आहे.
तर पुढचं पाऊल आपलं काय असणार सर?
सरकार आमचं आहे, गृह खातं आमचं आहे, गृहमंत्री हे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. कुठेही ह्या गोष्टी आमच्या राज्यात तरी सहन होणार नाही अशी स्पष्ट भूमिका आमची आहे. पण त्याचबरोबर इकडे राहणाऱ्या मुस्लिम समाजाची पण बदनामी ह्या निमित्ताने होता कामा नये ह्याची पण काळजी आम्ही ह्या निमित्ताने घेऊ.
कणकवलीतील फ्लोरेट डिझायनिंग कॉलेजची मुलं मुंबईला प्रवास करत असताना ट्रेनमध्ये अंताक्षरी गाण्यावरून एका मुस्लिम धर्मीय युवकाशी त्यांचा वाद झाला आणि त्याची परिणतीनंतर मग त्यांच्यावरती धार्मिक तेढ निर्माण केल्याचा गुन्हा जो आहे तो पनवेलमध्ये दाखल करण्यात आला. परंतु त्याऐवजी त्या घटनेमध्ये एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. पनवेलमध्ये जवळपास 60 ते 70हून अधिक मुस्लिम समुदायाची युवक तिथे जमले होते आणि त्या मुलींवरती त्यांनी दबाव आणण्याचाही प्रयत्न केला होता. तिथेही मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. मात्र त्यानंतर मग बघितलं आपण तर पनवेलमध्ये हा धार्मिक तेढ निर्माण करण्याचा गुन्हा जो दाखल झाला होता. त्यानंतर इथं आल्यानंतर ह्या मुलींनीसुद्धा, या कॉलेजच्या मुलींनीसुद्धा युवतींनी त्या युवकाच्या विरोधात विनयभंगाची तक्रार जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. त्यानंतर आमदार नितेश राणे यांनी या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे आणि त्याच्यासोबतच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत यांच्यासह भाजपाचे शेकडो कार्यकर्ते जय श्रीरामच्या घोषणा देत कणकवली पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले होते. त्यानंतर कणकवली पोलीस स्थानकाचे प्रभारी असलेले API Manoj Patil यांच्याशी आमदार नितेश राणे यांनी चर्चा केलेली आहे. परंतु अशा प्रकारच्या कारवाया ज्या असतील त्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपण खपवून घेणार नाही आहोत असा इशारासुद्धा आमदार नितेश राणे यांनी दिलेला आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.